सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवीन विचखेडा धुपे खुर्दे पोळा उत्साहात साजरा. नवीन पुनर्वसन विचखेडा गावात पहिला पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विचखेडा गावातील तंटामुक्त अध्यक्ष सुभाष कुंभार यांच्या हस्ते बैलांचे पूजन करून पोळा फोडण्यात आला व गावात वाजत गाजत महिलांची मिरवणूक काढण्यात आली. पिंटू पाटील, जिजाबराव पाटील, भागवत शिरसाट, संजय पाटील, देवीदास पाटील, भूषण पाटील, समाधान पाटील यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विनोद धनगर, विचखेडा.